नवीन अपडेट आहे मित्रांनो धाराशिवची. तर बघा, धाराशिव शारीरिक पात्रता चाचणी दिनांक वीस आठ दोन हजार चोवीस ते चोवीस आठ दोन हजार चोवीसच्या दरम्यान ही फिजिकल होणार आहे. त्यानंतर ही को कुठं होणार आहे तर ठिकाण जे आहे याचं पोलीस मुख्यालय धाराशिव हे ठिकाण आहे. त्यानंतर जो वेळ आहे तो वेळ आहे सकाळी साडेपाच ते साडेदहापर्यंत तुम्हाला एंट्री मिळणार आहे ग्राउंडमध्ये. तेव्हा वीस आठ दोन हजार चोवीस ते चोवीस आठ दोन हजार चोवीस या दरम्यान तुम्ही तयार राहा. आणि जे नोंदणी क्रमांक आहे, तुमचे रजिस्ट्रेशन नंबर आहे, त्यानुसार तुमचा नंबर कधी आहे हे मेलवरसुद्धा चेक करा आणि पुढच्या स्लाईडमध्ये सुद्धा चेक करा. महिलांसाठी वेगळं आहे आणि पुरुषांसाठी वेगळं आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. ओके. त्यानंतर बघा, वीस आठ दोन हजार चोवीसला जे नोंदणी क्रमांक आहेत ते आहेत एक ते एक हजार चारशे अठ्ठावीसपर्यंत. या दरम्यान ज्यांचे नोंदणी क्रमांक आहेत त्यांना यायचं आहे वीस आठ दोन हजार चोवीसला. त्यानंतर एकवीस आठ दोन हजार चोवीस ला त्यांनी कुणाला बोलवलेलं आहे तर चौदाशे एकोणतीस एक हजार चारशे एकोणतीस ते दोन हजार नऊशे सहा या दरम्यान ज्यांचे नोंदणी क्रमांक आहेत त्यांनी हजर राहायचं आहे एकवीस आठ दोन हजार चोवीसला. त्यानंतर आहे बावीस तारीख, बावीस आठ दोन हजार चोवीस यामध्ये आहेत नोंदणी क्रमांक नऊ हजार सॉरी दोन हजार नऊशे सात ते चार हजार तीनशे सहासष्ट या दरम्यान जे नोंदणी क्रमांक आहेत त्यांनी हजर राहायचं आहे बावीस तारखेला. त्यानंतर आहे तेवीस आठ दोन हजार चोवीस या तारखेला चार हजार एकशे सदुसष्ट ते पाच हजार आठशे तेवीस या दरम्यान ज्यांचे नोंदणी क्रमांक आहेत त्यांनी हजर राहायचं आहे तेवीस तारखेला. एक गोष्ट लक्षात घ्या, हे सर्व पुरुष उमेदवार आहेत, पुरुष उमेदवारांसाठी त्यांनी बोलवलेलं आहे. महिला उमेदवार जे आहेत ते यामध्ये नाही आहेत. वीस आठ, एकवीस आठ, बावीस आठ आणि तेवीस आठ या चार दिवसात तुमची फिजिकल होणार आहे. हे पुरुषांसंबंधित आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. एक ते चौदाशे अठ्ठावीस, नंतर चौदाशे एकोणतीस ते एकोणतीसशे सहा, त्यानंतर एकोणतीस झिरो सात ते त्रेचाळीस सहासष्ट आणि तेवीसला आहे चार हजार तीनशे सदुसष्ट ते पाच हजार आठशे तेवीस या दरम्यान तुमची शारीरिक चाचणी होणार आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. ओके, महिलांसाठी काय आहे बघू आपण. तर शारीरिक पात्रता चाचणी धाराशिव महिला उमेदवारांसाठी जी अपडेट आहे ती अशी आहे की चोवीस आठ दोन हजार चोवीसला सर्व महिलांचे जे फिजिकल आहे, शारीरिक चाचणी आहे ती होणार आहे. यामध्ये सर्व महिलांनी इथं हजर राहायचं आहे. तुमचा नोंदणी क्रमांक कोणताही असो, काही फरक पडत नाही. आणि त्यामध्ये त्यांनी प आधी जे सांगितलेलं आहे ते पुरुष सांगितलेलं आहे आणि चोवीस आठ दोन हजार चोवीसला सर्व महिला महिला सांगितलेलं आहे. त्या कारणामुळे यात काही कन्फ्युजन व्हायची गरज नाही. तुमचा नोंदणी क्रमांक कोट कोणताही जरी असला तरी तुमचं जे शारीरिक चाचणी आहे ही चोवीस आठ दोन हजार चोवीस याच दिवशी होणार आहे. ओके, तयारीला लागा. Best of luck. Thank you. धन्यवाद.